नमस्कार मित्रांनो, आपण जाणून घेऊयात मार्स ऑर्बिटर मिशन विषयी. भारताचं स्वप्न, लाल ग्रह गाठण्याचं स्वप्न आणि ते स्वप्न सत्यात उतरवलं इस्रोनं मंगळयान मोहिमेद्वारे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी P S L V C twenty five रॉकेटनं आकाशात झेप घेतली. त्याच्याबरोबर होती भारताची पहिली मंगळ मोहीम, मार्स ऑर्बिटर मिशन, ज्याला आपण प्रेमाने मंगळयान म्हणतो. सुमारे दहा महिन्यांच्या अविश्वसनीय प्रवासानंतर चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळयानानं यशस्वीरित्या मंगळाच्या कक्षेत प्रवेश केला आणि त्या क्षणानं भारताचं नाव इतिहासात कोरलं. भारत हा असा पहिला देश ठरला ज्यानं पहिल्याच प्रयत्नात मंगळ गाठला. ही मोहीम सुरुवातीला फक्त सहा महिन्यांची असल्याचं गृहीतक होतं, पण मंगळयानाने अपेक्षेपेक्षा खूप जास्त काळ काम करून मौल्यवान माहिती आणि मोहक छायाचित्र पाठवली, ज्यामुळं जगभरातील शास्त्रज्ञांचा मंगळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. फक्त पंधरा किलो वजनाचे पाच पेलोड घेऊन गेलेल्या मंगळयानानं प्रचंड मोठं काम केलं. मंगळ ग्रहावरील सुंदर फोटो घेण्यासाठी थर्मल इन्फ्रारेड इमेजिंग स्पेक्ट्रोमीटर, पृष्ठभागाचं तापमान मोजण्यासाठी मिथेन सेन्सर फॉर मार्स, जीवनाच्या शक्यतांचा शोध घेण्यासाठी मेनका म्हणजेच Mars Exospheric Neutral Composition Analyser, ज्यानं मंगळाच्या वातावरणातील ऑक्सिजन आणि सीओ टूचं प्रमाण उलगडलं. लायमन अल्फा फोटोमीटर मंगळाच्या वातावरणातील हायड्रोजनचा अभ्यास करण्यासाठी होतं. या माहितीवर आजही भारतातील आणि जगभरातील संशोधक अभ्यास करत आहेत. मंगळाच्या भूपृष्ठापासून ते वातावरणापर्यंतच्या प्रत्येक तपशिलावर नवी दालनं उघडत आहेत. मंगळयान ही केवळ विज्ञानाची कामगिरी नव्हती, तर ती होती भारताच्या जिद्दीची आणि आत्मविश्वासाची निशाणी. अवकाश मोहिमांच्या विश्वात भारताला स्वतंत्र ओळख मिळवून देणारा हा टप्पा सदैव स्मरणात राहील.